नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कर्पुरी हवन साधना. ही साधना कशी करावी, या साधनेचे फळ काय आहे आणि या साधनेची वेळ काय आहे, तर या साधनेचे अनुष्ठान कसे करावे याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. पूर्वी ही साधना खूप लोक करायचे, पण आत्ता धग धक्काधक्कीच्या जीवनात या साधना लुप्त होत चालल्या आहेत. पण मैत्रिणींनो, या साधनेचे म्हणजेच कर्पूर हवनाचे अतिशय फायदे आहेत. अतिशय लाभदायक अशी ही साधना आहे. आपल्या घरात स्थिरता राहते, शांती राहते, तसेच पैसा टिकून राहतो आणि घरातील निगेटिव्ह पॉवर, अगर नजरबाधा, नजरदोष या काही गोष्टी आपल्याला असतील तर या निघून जातात. पूर्वी घरात धनधान्य भरपूर यावं म्हणून कर्पुरी हवन केलं जात होतं. यामुळे घरात अन्न अन्नधान्य, पैसा भरभराट होते, वादविवाद टळतात, घरातील निगेटिव्हिटी निघून जाते. ज्यांना हे शक्य आहे त्यांनी कापूर विकत आणून ही साधना जरूर करावी, नक्कीच फरक पडेल. हवन कधी करायचे तर हवन संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळीच म्हणजे पावणे सातला सुरू करायचे आणि सातपर्यंत हे हवन पूर्ण करायचे. हे हवन आपण कसे करायचे? चार पणत्या घ्यायच्या, भले ते कोणत्याही असतील, मातीच्या असतील किंवा चार कोणतीही छोटी छोटी भांडी घेतली तरी पण चालतील, पण असं भांडं घ्यायचं नाही की त्यामध्ये कापूर वितळला जाईल. शक्यतो मातीच्या पणत्या घेतल्या तर आपल्याला लाभदायक ठरतं. आणि त्या पणत्या आपण घरातील चार कोपऱ्यात चार मांडायच्या, म्हणजे आपण हॉलमध्ये मांडायच्या, ते हॉलच्या चार कोपऱ्या बाजूला चार मांडायच्या. पण हे जर शक्य नसेल, म्हणजे काही जणांच्या घरात कसं पसारा वगैरे असतो, काही जण अडचणीचे घरं असतात, त्यामुळे कोपरे हे आपण विविध वस्ती ठेवून भरलेले असतात. तर अशा वेळेस काय करायचं की हॉलमध्ये आपण एक चौकोन काढायचा आणि त्या चौकोनाला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा चार दिशा ठरवून ह्या पणत्या, ह्या चार पणत्या आपण चार ठिकाणी ठेवायच्या, त्यात कापूर ठेवायचा आणि समोर शंकराचा म-, मंत्र म्हणायचा. तर तो कसा म्हणायचा, ओम नमः शिवाय, आणि दुसऱ्यांदा म्हणायचं शिवाय नमः ओम. परत एकदा सांगते, हा मंत्र असा म्हणायचा की ओम नमः शिवाय आणि शिवाय नमः ओम. हा मंत्र आपण एकशे आठ वेळा म्हणायचा. सुरुवातीला एक कापूरवडी घालायची आणि नंतर मंत्र जपत जपत आपण त्यामध्ये कापूर घालत राहायचे आणि मंत्र एकशे आठ वेळा जपायचा. आणि हा मंत्र जपत असताना आपण त्यात एक एक वडी कापूर घालत जायचं. आणि वस्त्र आपण अंगावर कोणतेही धारण केले तरी चालते, पण पांढरे वस्त्र धारण केले तर अतिशय चांगले. बसण्यासाठी हेच आसन पाहिजे असं काय नाही, कोणतेही तुम्ही आसन घेतले तरी चालेल किंवा पाट बसायला घेतला तरी चालेल. पण लक्षात ठेवायची एकच गोष्ट की पूर्व दिशेला बसलं पाहिजे. आपण पूर्वेकडे तोंड करून बसलं पाहिजे. शक्यतो हे हवन घरात असलेल्या स्त्रियांनी केलं तर चांगलंच, पण आजकाल पुरुष स्त्रिया सगळेजण नोकरीला जातात, त्यामुळे आपण कुणीही घरातील कुणीही व्यक्तींनी हे हवन केलं तरी चालतं. आणि हे हवन आपण किती दिवसापासून किती दिवसापर्यंत करू शकतो, तर हे हवन पाच दिवस, एकवीस दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस, एकतीस दिवस, एकावन्न, एकशे एक आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपल्या इच्छेप्रमाणे हे हवन आपण जमेल तितके करू शकतो. हा मंत्र झाल्यावर आपण घरात सगळीकडे पाणी शिंपडायचं. तसेच हे ही कृती करत असताना आपण सोबत पाण्याचा तांब्या शेजारी घेऊन बसायचं आणि ज्यावेळेस आपलं हे हवन संपते त्यावेळेस ते पाणी घेऊन आपण आपल्या घरात शिंपडायचं. कर्पुरी हवन केल्यानंतर आपल्याला घरात इतर कोणतेही चेंजेस करावे लागणार नाहीत, म्हणजे इतर कोणतेही होम हवन आपल्याला शक्यतो करून करावे लागतच नाहीत. हे हवन केल्यामुळे आपल्या घरात धनधान्याची भरभराट होते, पैसा भरपूर येतो. ज्या मुला मुलींचे लग्न जमत नसेल त्यांचे लग्न जमायला मदत होते. तसेच घरातील लोकांना कामात यश येते. आपण जर नोकरी मिळावी यासाठी प्रयत्न करत असलो तर त्यांनी हे हवन जरूर करावं. हे अनुष्ठान आपण पाच दिवसापासून ते एकशे एक दिवसापर्यंत करू शकतो. अनुष्ठान संपल्याच्या दिवशी आपण उडीद वडे करायचे आणि ते दह्यात बुडवून आपल्या घरातल्या सर्वांनी खायचे. अनुष्ठानाला सुरुवात करण्यापूर्वी आपण ज्या ठिकाणी अनुष् हवन करणार आहोत ती जागा स्वच्छ करून गोमूत्र शिंपडायचं आणि आपल्या कुलदैवतेला तसेच गणपती बाप्पांना स्मरून या हवनाला सुरुवात करायची व गणपती बाप्पांना आपल्या कुलदैवतांना सांगायचं की आजपासून मी हे हवन करत आहे, तुम्ही मी मी केलेल्या प्रयत्नांना तुम्ही मला यश द्या, अशी प्रार्थना करून आपण या हवनाला सुरुवात करायची. तर बरेच जणांना प्रश्न पडतो की आता हे हवन तर करतोय तर आम्ही त्या पंत्या कुठं ठेवायच्या, त्या पंत्यांचा वापर कसा करायचा. तर या पंत्या आपण उचलून एका कोपऱ्यात पूर्व दिशेला ठेवायच्या. परत दुसऱ्या दिवशी पंत्या मांडून हवन करायचं आणि मग अनुष्ठान झालं की पंत्या पुसून ठेवायच्या. समजा आपल्याला काही गडबड असेल किंवा न कळत आपल्या हातून एखादी पंती फुटली किंवा तडकली तर कोणतेही निगेटिव्ह विचार मनात न आणता त्या ठिकाणी दुसरी पंती ठेवावी. हे हवन केल्यावर खूप फायदे होतात. तसेच घरातील निगेटिव्हिटी, आजारपण, मुलांचे लग्न जमणे, तसेच नोकरी लागणे साठी हे हवन अतिशय फायदेशीर ठरते. आणि हे हवन केल्यानंतर घरातील देखील वातावरण प्रसन्न राहते. घरात लक्ष्मी देखील आपल्या टिकून राहते. आपल्या घरात लक्ष्मी नेहमी वास करते. मासिक धर्माच्या वेळेस किमान सात दिवस हे आपण हवन करू नये. सातव्या दिवशी आपण डोक्यावरून आंघोळ करून हे हवन करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.